चला, आज uppit करू काय? करू, तेवढी भूक नाही आहे आता. हे घ्या शेंगदाणे खावा, खारे शेंगदाणे आणलेत, खावा.
डाळिंब खाल्ले की आता.
डाळिंब डाळिंबाच्या ठिकाणी, खारे शेंगदाणे खारे शेंगदाण्याच्या ठिकाणी. शेंगदाणे खायला काय लागतंय होय, खावा, त्याला काय होत नाही. चला आता उपीटाची आपण तयारी करून घेतलेली आहे. इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तूप टाकणार आहे मी आणि थोडंसं भाजून घेणार आहे, गरम करून घेणार आहे म्हटलं तरी चालेल. रंग बदलवणार नाही आहे, कारण काही जण रंग बदलवतात उपीटाचा रवा भाजताना आणि त्याची चव वेगळी लागते. पण मी जे करते त्याचा रंग अजिबात बदलणार नाही आहे मी. तर आता इथे मी गॅस पेटवलेला आहे. माझ्या स्टाईलचं हे uppit आहे बरं का. गॅस बारीकच ठेवूया, नाही तर लगेचच लाल होतो रवा. आणि कढई याचीच घ्यायची, अल्युमिनियमचीच घ्यायची, म्हणजे लगेच खराब होत नाही, म्हणजे लाल होत नाही, भाजला जात नाही. इथे मी ठेवलेलं आहे एक वाटी रवाला 3 वाटी पाणी. इथे मी उकळायला ठेवलेलं आहे. या ठिकाणी बाकीची सगळी तयारी आहे. इथे फोडणीचा डबा आहे. फोडणीच्या डब्यामध्ये मोहरी संपलेली आहे, ती आता घ्यायला पाहिजे. मोहरी आणि हिंग एवढं दोनच लागणार आहे याच्यातलं, बाकी मला काहीही लागणार नाही आहे. इथे उडदाची डाळ आहे आणि मी त्याच्यात काय काय घालणार आहे, कांदा, कोथिंबीर, फ्लॉवर, इथे आलं, भरपूर आलं, मिरची, कढीपत्ता, ढबू मिरची, मटार, शेंगदाणे आणि पिळायला वरती लिंबू. तर ही माझी तयारी झालेली आहे. आता मी मोहरीचे दाणे प्रथम काढून घेते, विसरीन नाही तर. आणि मोहरी काढलेली आहे. आम्ही उपीटामध्ये कधीही जिरं वापरत नाही. मोहरी आणि उडदाची डाळ, हिंग, तीनच गोष्टी मसाल्याच्या या डब्यातल्या तीनच गोष्टी वापरायच्या. इकडे पाणी उकळायच्या आत माझा रवाही भाजून झाला पाहिजे आणि माझी फोडणी पण झाली पाहिजे. दोन्ही गोष्टी व्हायला हव्यात मला. रव्याचा मस्त वास यायला लागलेला आहे. बास आता, नाहीतर लाल होईल रवा आणि मग uppit भरभरीत होतो लाल रवा झाला तर. आपण फोडणी करून घेऊ. उपीटाला जरा कणभर जास्त तेल पडलं तरी uppit मस्त होतं. उपीटाला तेल कमी चालत नाही, चव चांगली लागत नाही. आता यात आपण प्रथम टाकूया मोहरी.
मोहरी तडतड उडेपर्यंत आपण याच्यात थोडं मीठ घालून घेऊ आधीच रव्यामध्ये, बस जास्त होईल. थोडीशी साखर पण घालून घेऊ याच्यात, कारण नंतर विसरणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या एकीकडे काम करत करत अशा करून घेऊ आपण. इकडे मोहरी उडायला लागणार आहे तोपर्यंत उडदाची डाळ घालून टाकायची, म्हणजे दोन्ही मिळून बरोबर होतं ते. इकडे उकळी यायला लागलेली आहे, बारीक करून ठेवूया. आता यामध्ये आपण हे सर्व टाकून घेऊ. uppitसुद्धा का नाही नेहमी छानच होईल असं काही नाही आहे बरं का. अरे हे राहिलं होय, मोठा राहिला की हा, बरं राहू दे घ्या, तुकडा मोठा राहिला असू दे घ्या, छान लागतो तो सुद्धा खायला असा मोठा तुकडा. बटाटा पण मस्त लागतो याच्यामध्ये, काय प्रश्न नाही. मस्त मस्त. अजून त्याच्यात आपल्याला हिंग घालायचं आहे, विसरीन मी कुठंतरी, मला आठवण करा, कळलं का? अरे हे पण पडलं चुकून, बरं जाऊ दे घ्या, पडू चलता है. कोथिंबीर जर का फोडणीत पडली तर आणि वास छानच लागतो. हे विसरेन. चला, हिंग इज महत्वाचं, हिंग पण टाकला. फोडणीच्या दाण्याच्या डब्याचं काम झालेलं आहे. वा वा वा, छान वास तर एवढा सुंदर यायला लागलेला आहे, मस्त. हे बंद करूया. गॅस मोठा केला मी. सर्व घालून झालेलं आहे, त्यामुळे हे इथून काढून ठेवू आपण. का तर नाहीतर कसं होतं, काही वेळेला काही गोष्टी डबल पडतात, एस्पेशली मीठ. हे काही जास्त शिजवायचं नाही आहे, थोडंसं कांदा याच्यात जरा मोठाच पाहिजे बरं का, छोटा नाही चांगला लागत उपीटावर कांदा. वा वा, हा हा, उडदाच्या डाळीचा एक भाजलेला सुंदर वास आलेला आहे. उडदाची डाळ आणि आलं याचा एक मस्त वास सुंदर आलेला आहे. आता यामध्ये आपण रवा टाकूया.
याच्यामध्ये आपण रवा टाकून घेतला. आपण यामध्ये बारीक करूया. गॅस बारीक केला. थोडासा रवा मिक्स करून घेऊया सगळं छान, कारण मीठ साखर सगळंच घातलेलं आहे, तर मस्त मिक्स करून घेऊया. आणि एक आत्ताच आपण यामध्ये टाकणार आहोत ते म्हणजे लिंबू पिळून टाकणार, भरपूर लिंबू, मस्त टेस्ट एकदम छान येते. अर्धा अख्खा लिंबू मी पिळलेला आहे. एवढी सुंदर लागणार आहे ना, तुम्हाला सांगते, एवढं सुंदर लागणार आहे हे लिंबू जेवढा छान पिळाल. चला आता आपण लिंबू पिळलेला आहे आणि आता आपण हे उकळलेलं पाणी यामध्ये घालू. गॅस बारीक ठेवायचा हा, नाहीतर हे सगळं असं उडतं. आणि साईडनं पाणी सोडायचं याच्यात, एकदम मध्ये सोडायचं नाही, साईडून पाणी सोडायचं. आणि आता हे असं हळूहळू मिक्स करायचं, हळूहळू मिक्स करायचं, एकाच बाजूनी फिरवायचं, म्हणजे छान कन्सिस्टन्सी येते, चवही छान होते. असं वेडंवाकडं करायचं नाही, असंच एका हाताने असंच फिरवायचं. ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवू. मस्त झालेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवू. हे बघा व्हायला लागलेलंच आहे. आता न हलवता याला झाकण वर असं बंद करू. गॅस लहानच आहे. 3 ते 4 मिनटं भरपूर झाली. आपलं हे uppit मस्त झालेलं आहे. हे बघा एकदम छान झालेलं आहे. तर आता आपण यावरती गॅस बंद करू आणि झाकण ठेवूया. मस्त एकदम छान. चला त्याच्यात दही आहे, दही हवं असेल तर घ्या तुम्ही. तिथं दही नाही का, जाळी नाही का? चला हे घ्या, मस्त uppit झालंय. मी फक्त गरम गरम uppit खाणार आहे, बाकी आता काही खाणार नाही. किती छान झालंय बघा uppit. हे बघा uppit अतिशय मस्त मऊ लुसलुशीत, वाफ मुरलेली आहे, खूप छान. मला तुम्हाला हेच दाखवायचं होतं की अशा पद्धतीने केलेलं uppit म्हणजे एकाला 3 पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने केलेलं uppit हे वृद्ध लोकांना आणि पेशंट लोकांना घ्यायला खायला अतिशय चांगलं. दही मला पण ठेवा की.
थोडं निम्म तुम्हाला निम्म मला, तशा उष्ट नका करू. थांबा, दुसरा चमचा हे घ्या, हे घ्या वाटी, हे घ्या. तुम्हाला तूप हवं आहे का याच्यावर? नको ना? मस्त आहे, घ्या. गरम आहे, हळू खावा. चला, छान झालंय uppit, छान झालंय ना? मस्त होतेच ते, छानच होते. म्हटलं राहू दे आता, सकाळी फुल्ल जेवण झालंय. हल्ली सकाळी फुल जेवण झालं की नंतर आपण काहीतरी फळं खातो, त्यामुळे नकोच वाटतंय जेवण पूर्ण करत बसायला. वा, लिंबू किती छान लागलाय ना, मस्त लागलाय. आलं आलं तोंडात, लिंबू आला, शेंगदाणे वगैरे इतकं सुंदर दिसायला लागले uppit. वाह, फारच फर्स्ट क्लास. फ्लॉवर तर इतका मस्त आला तोंडात तेवढ्यात, छान शिजलाय. कोबी पण छान लागतो याच्यात, पण मला जरा अलीकडं कोबी आवडेना. अलीकडं माझं फ्लॉवरवर भर आहे, कोबीवर नाही. तर मस्त झालं आजचं रात्रीचं जेवण. लाईट. मला पूर्वी वाटायचं हे सगळे म्हातारे लोक रात्री एवढं एवढंसं कसं खातात, कसं पुरतं पोटाला, पण आता माझ्या लक्षात आलं माणसाला पुरतं. <laughs> वय झाल्यावर थोडंच बरं वाटतं खायला. मस्त शेंगदाणा, वटाणा घ्या आणि थोडं uppit हवं असलं तर. सगळं पाहिजे खरं उपीटाला, असं नसतं उगाच रवा आणि आपलं काहीतरी करणं ते काही बरोबर नाही. जेवढ्या वस्तू असतील तेवढं रवा uppit छान लागतं. कोणी कोणी टोमॅटो पण घालतात, मी नाही घालत टोमॅटो, मला आवडत नाही टोमॅटो ह्याच्यात, मला घालायला आवडत नाही, बाकी काही नाही. चांगलं लागत पण असेल. तुमची आई टोमॅटो घालायची. हळू घ्या, हळू घ्या, डाव्या हाताने घ्या येतंय काय? घ्या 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 घ्या, अजून थोडं हवं असलं तर. कर्नाटकात uppit हा प्रकार जो आहे का नाही तो उपवासाला चालतो बरं का, पण कांदा घालत नाहीत ती. पण त्यांच्याकडे uppit, पोहे हे प्रकार उपवासाला चालतात, आरामात चालतात.
साबुदाणा खिचडी फारशी नाही तिथं कर्नाटकात, पण uppit पोहे उपवासाला चालणारा पदार्थ. ते कांदा लसूण कमी खातात ना. चला, रात्रीचे जेवण प्रकार संपला.